रामराम मित्रांनो, मी तुमचा अनिकेत देखणे पाटील. आज आपलं स्वागत आहे CAR Review Marathi चॅनलवरती. तर आज आपल्यासमोर गाडी येऊन जाते महिंद्रा बलेरो Pickup. त्याचं मॉडेल म्हणताना आपल्याला वन पॉईंट ते आणि यामध्ये आपल्याला एकदम बेस्ट मॉडेल जर म्हटलं ना आपल्याला ह्याच येऊन जातो. यानंतर आपल्याला वन पॉईंट फोर येऊन जातो, म्हणजे वन पॉईंट सेवन आपल्याला येऊन जाते आणि टू पॉईंट झिरो म्हणजेच की दोन हजार के जी पेलोड संघ आपल्याला गाडी येते येत असते, ती पण आपल्याला मिळून जाईल. जी की ती जी गाडी आहे ना या मॉ या लाईनीचा एकदम टॉप मॉडेल आपला टॉप मॉडेल असं आपल्याला बोलता येईल. आणि आता G S T two point zero लागल्यानंतर आता या गाडीवरती आपल्याला जे जुनी प्राईस होती ना त्याच्यातून आपल्याला पंच्याण्णव हजार आपल्याला मायनस करावं लागेल. आणि आता सध्या दिवाळी पण येस आहे, तर आपल्याला पन्नास ते पंचावन्न हजारच्या जवळपास आपल्याला ऑफर वगैरे पण मिळून जाईल. तर तसंच आपल्या गाडीवरती आपल्याला जे टोटल डिस्काउंट आणि जी एस टी वगैरे आपण जर पकडलं तर आपल्याला एक लाख पन्नास हजारच्या जवळपास आपल्याला आरामात मिळून जाईल. एक पंचेचाळीस किंवा एक पन्नास आपल्याला आरामात मिळून जातो. आणि आज आपण नाही याच गाडीचा रिव्ह्यू करणार आहोत. त्या गाडीमध्ये आपल्या काय कसलं इंजिन मिळून जाते आणि जे बॉक्स बॉडी म्हणता येईल ते किती पेलोड नेऊ शकेल, काय डायमेन्शन आहे, सगळं आपण बोलूया. आपल्याला M two I C R two point five litre संघ टी बी इंजिन आपल्याला मिळून जाईल, जी की आपल्याला येऊन जाते पंचवीसशे तेवीस सी सीमध्ये चार सिलेंडर. आणि आपल्या गाडीमध्ये जे बी एच पी वगैरे म्हणता येईल ना, तर ती बी एच पी वगैरे आपल्याला येऊन जाते ऐंशीपर्यंत. आणि जे टॉर्क वगैरे आहे ते आपल्याला येऊन जाते दोनशे वीस न्यूटन मीटर संघ. आता आपण बोलू आपल्या गाडीमध्ये टर्निंग रेडियस वगैरे असते ते आपल्याला येऊन जाते तेरा मीटरमध्ये आणि जे डिझेल टँक वगैरे आहे ते आपल्याला येऊन जाते सत्तावन्न लिटरमध्ये आपल्याला आरामात मिळून जातो. त्यासंग आपण बोलू की क्लचबद्दल, तर आपल्या गाडीमध्ये तसं single plate single plate dry clutch आपल्याला हे मिळून जातो गाडीमध्ये. त्यासंगच आपल्या गाडीमध्ये जे गिअरबॉक्स सिस्टम वगैरे असते ते आपल्या स्क्रीनवरती शो होत आहे. आणि आपण बोललो आपल्या गाडीची जी ला डायमेन्शन असते, म्हणजे आपली गाडी किती लांबी आहे वगैरे, तर हिची तशी बावन्न एकोणवीस एम एममध्ये हिची टोटल लांबी वगैरे होऊन जाते आपल्या गाडीची. आणि जी गाडीची आपल्या रुंदी वगैरे आहे ती आपल्याला सतराशे एम एममध्ये येऊन जाईल. आणि जे गाडीची आपल्या हाईट वगैरे म्हणता येईल म्हणजेच की उंची वगैरे ती आपल्याला येऊन जाते अठराशे पासष्ट एम एममध्ये आपल्याला आरामात मिळून जातो. त्यानंतर आपण बोललो गाडीच्या व्हीलबेसबद्दल, ते आपल्याला येऊन जाईल बत्तीस चौसष्ट एम एममध्ये आणि ग्राउंड सगळं आपल्या गाडीचं येऊन जाते दोनशे एम एममध्ये आपल्या आरामात मिळून जाईल. त्यासंगच आपण बोललो आपल्या गाडीचं जे पेलोड वगैरे असते आणि आपलं जे मागचं कारबॉक्स याची डायमेन्शन्स वगैरे. आता आपलं मागचं जे कारबॉक्स आहे याची जे डायमेन्शन्स वगैरे आहेत ती आपल्याला येऊन जाते साडेआठ फूट म्हणजेच की आठ पॉईंट चार फूट याची टोटल लांबी आहे डाल्याची आणि पाच पॉईंट सहा फूट याची विड्थ वगैरे येऊन जाते म्हणजेच की याची रुंदी वगैरे डाल्याची. त्यानंतर आपण बोललो याच्या पेलोडबद्दल, तर बाराशे ऐंशी के जी ही कंपनी क्लेम जे पेलोड वगैरे असते ते घेऊन जाईल. आणि जी व्ही डब्ल्यू आपल्या गाडीचं येऊन जाते आपल्याला एकोणीसशे पंच्याहत्तर जाईल. तर हे येऊन जाते आपल्या गाडी सांगायचं आपल्याला म्हणजे आर टी ओ पासिंग संग आपल्याला दिलेलं आहे. जसं तुम्ही याच्यामध्ये जास्त पेलोड वगैरे नेतात तसे जे ड्रायव्हर वगैरे असतात पिकअपचे. त्यानंतर आपण बोललो चावीबद्दल, तर या टाईपमध्ये आपल्या गाडी चावी येऊन जाईल आपल्याला.
महिंद्राचा लोगो वगैरे येऊन जाते आणि दोन की आपल्या सारखेच येऊन जातात. आता आपण बोललो समोरून, तर आपल्याला इथे येऊन जाते महिंद्राचा लोगो वगैरे येऊन जाते. इथे येऊन जाते आपलं हेडलाईट सेटअप वगैरे आहे. यामध्ये आपल्याला इंडिकेटर्स वगैरे वरती दिलेले आहेत, जे की नॉर्मलच आहेत. आणि खाली आपल्याला येऊन जाते पार्किंग लाईट वगैरे, जे की आपल्या इथं दिलेले आहेत. आणि मग हे पण आपल्या हॅलोजनमध्येच येऊन जातो. यामध्ये आतापर्यंत एल ई डी आलेलं नाही आहे. आणि आपले पूर्ण मेटल बंपर वगैरे आपल्या गाडीमध्ये दिलेले आहे, तर फुल सेफ्टी आपल्याला मिळून जाईल. आणि पिकअपवरती आपल्याला येऊन जाते आपलं महिंद्राचं जुनं लोगोच आपल्याला मिळालेला आहे. त्या संग आपण बोलू खालच्या बाजूला आपल्याला रेडियम वगैरे आलेलं आहे आणि इथं रिफ्लेक्टर वगैरे पण दिलेले आहे. खाली फॉग वगैरे पण लावू शकता तुम्ही. इथं टोचनची जागा वगैरे पण दिलेली आहे. म्हणजेच की तुमची गाडी जर कुठं फसली वगैरे, तुम्ही आरामात तिला बाहेर काढू शकता टोचन लावून. आता आपण जो बोललो आपल्या गाडीच्या इंटिरियरबद्दल, त्या अगोदर आपण बोलू आपल्या टायरबद्दल. तर आपल्या गाडीमध्ये जसे आपल्या जे टायर वगैरे असतात ना, याच्यामध्ये आपल्याला येऊन जातात सात झिरो आर पंधराचे आपले टायर होऊन जातात, ट्यूबलेस टायर होऊन जातात, समोर डिस्क होऊन जाते गाडीमध्ये आणि मागं आपल्याला येऊन जाते ड्रमब्रेक सिस्टीम करा. आणि आपण बोललो बुवा हे जे वेरियंट वगैरे आहे, Bolero pickup power steering extra strong one point थ्रीमध्ये आपल्याला गाडी येऊन जाईल. त्यानंतर आपण बोलूया आपल्या गाडीच्या इंटिरियरबद्दल. चला मग एकदा बोलूया इंटिरियरबद्दल. तर आपल्या सगळ्यात पहिले सीचे कंट्रोल आपल्या या बाजूला खालती दिलेलं असतात आपल्याला आणि गाडीचं हँडल वगैरे पण आपल्याला का इथंच दिलेलं आहे या बाजूला. इथं पिकअपमध्ये सेंटरमध्ये आपल्याला मिळत नाही, आपल्याला प्रॉपर साईडलाच असं मिळून जाईल. आणि जे विंडो कंट्रोल वगैरे ते आपल्या इथं दिलेले आहेत गाडीचे. तर सध्या बसलेलो मी गाडीमध्ये. गाडीमध्ये आपल्याला जी मीटर वगैरे आहे ते आपल्याला एकदम फुली फुल्ली डिजिटल मीटर वगैरे बोलत असतो मग तसं आपल्याला मिळत नाही. नॉर्मल मीटर वगैरे आपल्या गाडीमध्ये मिळून जाईल. त्यासंग आपण बोललो याच्यामध्ये सगळी टाईपची इन्फॉर्मेशन वगैरे असते ते आपल्याला छोट्या मीटरमध्ये दिलेली आहे. जसं की आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आपल्याला डिझेल वगैरे किती आहे, त्यानंतर आपल्या गाडीमध्ये टेम्परेचर वगैरे किती झाले गाडीचे, सगळं आपल्याला याच्यावरती दिसून जाईल. बाकी स्पीड वगैरे इथे येऊन जाईल. आणि काही जर लाईट वगैरे कधी जर लागला चालूमध्ये तुम्ही याला हे नोटीस वगैरे करू शकता. आता आपण बोलू स्टेअरिंगवरती. तर स्टेअरिंगवरती आपल्याला येऊन जाते आपलं महिंद्राचं लोगो वगैरे ते आपल्याला या बाजूला इथं दिलं आहे सेंटरमध्ये, जे की आपलं जुनं लोगो होतं त्या टाईपमध्ये येऊन जाईल. इथे वायपरचे कंट्रोल वगैरे येऊन जातात आणि हेडलाईट कंट्रोल आणि इंडिकेटर्स कंट्रोल वगैरे आपल्याला ते या बाजूला दिलेले आहेत. आता आपण बोलू गिअरबद्दल. तर आपल्या गाडीमध्ये जसे आपल्याला पाच गिअर येऊन जातात आणि एक येऊन जाते आपला रिव्हर्स गिअर वगैरे. बाकी हॅझलाईटचं बटन वगैरे आपल्या खाली दिलेलं आहे आणि बारा वरचं चार्जिंग पण वगैरे आपण याला खाली दिलेलं आहे आपल्याला, म्हणजे चार्जिंग वगैरे आपण आरामात लावू शकतो किंवा आफ्टर मार्केट पण चार्जर याच्यामध्ये लावू शकता तुम्ही, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि त्यानंतर आपण बोललो बा इथं आपल्या म्युझिक सिस्टम वगैरे ही पण आपल्याला दिलेली आहे. इथून सामान वगैरे ठेवायचं असं तर तसं ठेवू शकता. आणि समोर ड्रायव्हर सांगणं का आरामात दोघं तिघं दोन जण आरामात तसे बसू शकतात, दोघं तिघं पण बसू शकतात समोर. आणि मागं बघायचं तुम्ही आरामात तिथून गाडी वगैरे अशी आरामात लावू शकता. इतकी मोठी आपल्या जागा वगैरे तशी दिलेली आहे. आणि इथं आपल्या दिलेले असं बेड्स वगैरे तुम्ही याला ओपन वगैरे करू शकता. बाहेरची हवा वगैरे याच्यात आत येऊन जाईल आणि इथनं बंद पण वगैरे होऊन जाईल. हे आता दिसेल तुम्हाला थोडं थोडे इथं दिलेलं आहे असं. आणि आता आपण बोलूया बाहेरच्या बाजूला.
तर आपल्याला आपण बोललो हेडलाईटबद्दल, तर आपले हेडलाईटचे काउंटर वगैरे जे असतात ते आपल्या इथं दिलेले आहेत आणि इथे येऊन जाते आपल्याला जे रिजनरेशन असते ते आपण नाही का याला इथून याला करू करू शकतो. आता आपण बोलूया मागच्या बाजूला. आता आपल्या गाडीमध्ये जसं पूर्ण रेडियम वगैरे हे आपल्याला दिलेलं आहे आणि मागून जर आपण बोललो तर आपल्या लाईट्स वगैरे आपल्या इथं दिलेले आहेत, जसं की reverse light, brake light, indicators वगैरे आपल्या खाली दिलेले आहे. त्याच्या खाली आपल्याला नंबर प्लेट वगैरे असतं ना, ती पण आपल्या खाली दिलेलीच आहे. आणि इथं वरती येऊन जाते आपल्याला जे याला तुम्ही इथून याला आरामात असं आपण नाही का याला ओपन वगैरे करू शकतो. बाकी आपल्या इथं महिंद्राचं नवीन लो बाकी आपले महिंद्राचे बॅजिंग वगैरे, रिफ्लेक्टर वगैरे, रेडियम वगैरे आपलं प्रॉपर रिफ्लेक्टर नाही पण रेडियम वगैरे आपलं प्रॉपर दिलेले आहेत गाडीमध्ये. त्यानंतर आपल्याला दोन पार्किंग सेन्सर वगैरे असतात, ते पण आपले मिळालेत गाडीमध्ये. तर गाडी रिव्हर्स वगैरे घेताना हे आवाज वगैरे करतील काय जर मागं वस्तू असेल तर. आणि खाली आपल्याला येऊन जाते जे स्टेपनी टायर वगैरे असते ना, ते आपल्याला खाली इथं दिलेलं आहे आपल्याला, तुम्ही बघू शकता. तर नट वगैरे खोलले की आरामात बाहेर निघून जाईल. या टाईपने आपल्या गाडी येऊन जाते आणि इथून नाही आपल्या गाडीमध्ये तुम्ही डिझेल वगैरे टाकू शकता, जी की आपल्याला येऊन जाते सत्तावन्न लिटर संग आपल्याला आरामात मिळून जाते. यामध्ये तुम्हाला डी एफ म्हणजे आपल्याला युरिया टाकायचं काहीच काम नाही, डिझेल टाकायचं आणि चालू द्यायचं, सत्तावन्न लिटरची टाकी होऊन जाते. आता आपण बोलूया डाव्या साईडनं. तर डाव्या साईडनं आपल्या गाडीचं जे लुक वगैरे असतं ना ते आपल्याला या टाईपमध्ये होऊन जाईल. इतकी लंबी चौडी गाडी वाटी याला, इतकी लंबी इतकी लांब आणि चौडी गाडी आपल्याला वाटत आहे ही. इथे समोरच आपल्याला जर टू पॉईंट झिरो जर आपण उभी केली तर ती किती लंबी वाटेल. तिचं डाला वगैरे ते आपल्याला फक्त साडेआठ फुटाचं आपल्याला मिळून जाईल. आणि जर टू पॉईंट झिरो वगैरे जर आपण बघत असाल तर तिचं डाला वगैरे पण चांगलं मोठं मिळून जाईल आणि पेलोड वगैरे त्यातनी जास्त जास्त जाईल. याच्या आम्ही तसं आपले पेलोड वगैरे आपल्याला बाराशे ऐंशी के जीपर्यंत आपल्याला मिळालेलं आहे. तर या टाईपने आपल्याला लिहून जाते Bolero pickup one point three संघ येणारी पॉवर स्टेरिंगवाली एक्स्ट्रा स्ट्रॉंग गाडी आपल्याला मिळून जाईल. तर व्हिडिओ करा कसा वाटला कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी पेजला फॉलो करा करा. भेटूया तुम्ही सगळं नवीन व्हिडिओमध्ये.